ठरलं तर मग या मालिकेच्या 22 जूनच्या भागामध्ये अर्जुन, प्रताप, चैतन्य आणि सायली हे कोर्टामध्ये येतात आणि अर्जुन खूप चिडलेला असतो. असं कसं करू शकतात हे मला, म्हणजे या कोर्टामधून मला कसे काय बॅन करू शकतात हे, असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो. सायली सांगते, सर तुम्ही आत्ता शांत बसणं इतकंच आपल्या हातात आहे, उगाचच तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. पण अर्जुन चिडलेला असतो, हे लोक माझ्यासोबत असं नाही वागू शकत, थांबा, असं म्हणत अर्जुन आता कोर्टात जायला निघतो. त्यावरती चैतन्य त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुन काही ऐकत नाही. मग ज्या वेळेला अर्जुन कोर्टामध्ये एंटर करत असतो त्याच वेळेला पिऊन त्याला थांबवतो आणि सर तुम्ही आज जाऊ शकत नाही, तुम्हाला कोर्टामध्ये येणं बॅन आहे. यावरती साक्षी म्हणते, अच्छा पण आम्ही कोर्टात येऊ शकतो ना, कारण कसं आहे आम्ही कोणतेही खोटे पुरावे साक्षी हे काही तयार केलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही कोर्टात नक्कीच येऊ शकतो काय. यावरती आता महिपत म्हणतो, अगं साक्षी मेलेल्याला अजून किती मारशील, जाऊ दे ना, तू कशाला याच्या नादी लागतेस, आपल्याला कोर्टात जायचं आहे, यांच्या नादी लागून आपण काय करायचं, असं म्हणत महिपत सुद्धा आता इकडे साक्षीला बोलतो आणि अर्जुन आणि चैतन्यला टोमणा मारत असतो. मग महिपत, साक्षी आणि त्यांचा अरविंद पवार हे वकील तिघे आत जाताना साक्षी पुन्हा टोमणा मारते, कसं आहे ना अरविंद पवार, तुम्ही कोणत्याही प्रकारचा काहीही केलेलं नाहीयेत, जो खोटे पुरावे किंवा काही, त्यामुळे तुम्ही आणि आपण कोर्टामध्ये निश्चिंतपणे जाऊ शकतो. ज्यांनी खोटे पुरावे देऊन हे सगळं नाटक केलंय ना त्यांना मात्र कोर्टामध्ये बंदी आहे, असं म्हणत ती पुन्हा एकदा चैतन्य अर्जुनकडे पाहते. चैतन्य अर्जुनला शांत करत असतो, पण अर्जुनच्या मनामध्ये खूप राग राग भरलेला असतो. इकडे कोर्टाची हिअरिंग सुरू होते. कोर्टाच्या हिअरिंगला महिपतीला आता कटघऱ्यामध्ये उभं केलं जातं आणि अरविंद पवार वकिलांना बोलण्याचा चान्स दिल्यावरती अरविंद पवार म्हणतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या केसचा संदर्भ साक्षीच्या फसवणुकीशी आहे. म्हणजे साक्षी शिकरे यांची चैतन्य गडकरी आणि अर्जुन सुभेदार या दोघांनीही फसवणूक केलेली आहे. त्यांच्याशी खोटं खोटं चैतन्य गडकरी यांनी प्रेमाचं नाटक केलं आणि खोटे पुरावे मिळवण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे. यावरती मग मात्र रविराज म्हणतात, ही केस मुळात ही नाहीच आहे, ही केस आहे ती म्हणजे प्रताप सुभेदार वर्सेस आता इकडे महिपत शिकरे, त्यामुळे या केसची सुनवाई होण्यात यावी, उगाचच या केसमध्ये नको तो विषय काढून विषय भरकटवण्यात येऊ नये, असं म्हणत आता इकडे सगळ्यांनी केस चालू झाल्यावरती आपापले मुद्दे मांडलेले असतात आणि रविराज किल्लेदार यांनी अचूक मुद्दा मांडत अरविंद पवार यांचा मुद्दा खोडून काढलेला असतो. आता कोर्टाच्या आत जाता न आल्यामुळे काय होतंय काय होतंय हे पाहण्यासाठी अर्जुन, चैतन्य आणि सायली बाहेरच्या बाकड्यावरती बसून असतात.
तोपर्यंत तिकडे आता ॲडव्होकेट जोशी येतात. ॲडव्होकेट जोशी येतात आणि ते आता अर्जुनला मुद्दाम चिडवायला, मुद्दाम छेडायला आलेले असतात आणि ते म्हणतात, अरे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही इथे कोर्टात? नाही नाही, बरोबर बरोबर, तुम्हाला बॅन केलंय ना, बार काउन्सिलिंगचा निर्णय होईपर्यंत तुमचे वकिली इकडं आता दाववरती लागलेली आहे. बार काउन्सिलिंगमध्ये काय होईल सांगता येत नाही. आणि सॉरी हां, मी तुम्हाला चुकून ॲडव्होकेट म्हटलो, तुम्हाला फक्त अर्जुन सुभेदारच म्हणायला पाहिजे. तुम्हाला आठवतंय ना ती केस आपली? यावरती अर्जुन म्हणतो, हो, त्या केसच्या 2 हिअरिंगमध्येच तुम्ही हरला होतात. यावर जोशी म्हणतात, कसं आहे ना, कारण आम्हाला खोटे पुरावे काही तयार करता येत नाहीत ना तुमच्यासारखे. तुम्ही कसे खरे खोटे जे काही मिळतील ते पुरावे गोळा करून या सगळ्यामध्ये जिंकण्यासाठी काहीही करता, तसं आम्हाला काही करता येत नाहीये ना. यावरती मग मात्र इकडे चैतन्य म्हणतो, हे बघा ॲडव्होकेट जोशी, आता ही वेळ आहे का हे सगळं बोलण्याची? सायली आता हात जोडते आणि प्लीज सर, या सगळ्यामध्ये आत्ता हा विषय काढू नका, अर्जुन सर खूप डिस्टर्ब आहेत, मी तुमच्या हातापाया पडते, प्लीज आत्ता तरी शांत बसा, असं म्हणत सायली जोशींना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पण जोशी काही थांबायला तयारच नसतात. अर्जुनला चिडवण्याची एकही संधी ते सोडतच नसतात. मग मात्र अर्जुनच्या रागाचा पारा चढतो आणि त्याचा आत्तापर्यंतचा स्वतःवरती असलेला कंट्रोल पूर्णपणे विस्कटतो आणि तो जोशींची मान धरतो आणि त्यांना मारायला लागतो. आता तिथे असलेल्या खिडकीमध्ये जोशींची मान ठेवतो आणि वरून दाब द्यायला लागतो. इकडे चैतन्य, सायली त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतात, सर सोडा. यावर चैतन्य म्हणतो, तुला कळतंय का अर्जुन, बार काउन्सिलिंगचा निर्णय तुझ्या विरोधात जाऊ शकतो, या सगळ्यामध्ये तू अडकू शकतोस, तुला कळत नाही अर्जुन, तू खूप चुकीचं करतोयस, सोड त्याला अर्जुन सोड, असं म्हणत चैतन्य अर्जुनला त्याला सोडायला सांगत असतो. पण अर्जुनच्या मनामध्ये इतका राग असतो की तो काही ऐकायलाच तयार नसतो. इकडे सायली सांगत असते, सर माझी शपथ आहे तुम्हाला. सायलीची शपथ म्हटल्यावरती अर्जुनचा हात तसाच्या तसा थांबून राहतो. तोपर्यंत इकडे कोर्टामध्ये केस सुरू होते. कोर्टात केस सुरू असते आणि दोन्ही वकील आपापले डावपेच मांडत असतात. इकडे सायलीने शपथ दिल्यामुळे अर्जुन आता जोशींना सोडतो आणि मुळात इथे प्रॉब्लेम होतो की हा जोशी बार काउन्सिलिंगचा एक मेंबर असतो. म्हणजे ज्याप्रमाणे रविराज त्या बार काउन्सिलिंगवरती बसवलेले असतात तसंच हा जोशी सुद्धा त्या बार काउन्सिलिंगवरती बसवलेला असतो. इकडे आता सायली, अर्जुन, चैतन्य पुन्हा उदास होतात आणि काय कोर्टात निर्णय लागते याच्यावरती आता विचार करत बसतात. तोपर्यंत इकडे कोर्टामध्ये अरविंद पवार डावपेच खेळत असतात आणि अरविंद पवार सांगतात, कसं आहे ना, म्हणजे रविराज किल्लेदार बोलतायत की या केससोबत काही संबंध नाहीये, पण त्या केसचा याच केससोबत संबंध आहे. म्हणजे त्यावेळेला सुद्धा हे दोघं जण साक्षी शिकरे यांना फसवत होते आणि त्यांच्याकडून काही पुरावे घेऊन ते मॉर्फ करून खोटे खोटे पुरावे महिपत शिकरे विरोधात सादर केले होते आणि म्हणून महिपत शिकरे दोषी आहेत आणि त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलं.
पण त्याचबरोबर हे पण लक्षात घ्यायला पाहिजे की तेव्हा दिलेले हे पुरावे खोटे होते आणि खोट्या पुराव्यांच्या आधारेच महिपत शिकरे यांना अटक करण्यात आलं होतं. आणि म्हणून मला असं वाटते की या सगळ्या प्रकरणाचा पुन्हा एकदा विचार करण्यात यावा. पुन्हा विचार करून या सगळ्या प्रकरणामध्ये महिपत विरोधात दिलेले पुरावे हे खरे आहेत, खोटे आहेत हे चेक करण्यात यावं आणि त्याचबरोबर माझ्या आशिराला बेल मिळावी. आता कोर्टामध्ये युक्तिवाद असा मांडला जातो की हे सगळं खोटं आहे, पुरावे खोटे आहेत, त्यामुळे जज साहेब सुद्धा खूप मोठा निर्णय घेतात. आता इकडे जज साहेबांचा निर्णय ऐकल्यावरती रविराज, प्रताप बाहेर येतात आणि अर्जुन लगेचच उठतो. काय झालं सिनियर, कोर्टात काय झालं, काय निर्णय दिला जज साहेबांनी? यावरती मग मात्र रविराज म्हणतात, या दोन्ही केसला एकत्र जोडण्यात आलं. साक्षीने जे आरोप केले त्या आरोपावरती विचार करत तुम्ही महिपत शिकरेच्या विरोधात दिलेले पुरावे खोटे असू शकतात असं कोर्टाचं म्हणणं आहे आणि ते पुरावे खरे आहेत की खोटे याचे चौकशीचे आदेश देत महिपत शिकरेला बेल मिळालेली आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन खूप चिडतो. तितक्यात तिथे साक्षी येते आणि आजचा दिवस खूप खास आहे, पेढा का पेढा म्हणजे माझ्या आनंदामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा, कसं आहे माझ्या अण्णांना बेल मिळालेली आहे असं म्हणत साक्षी आता सायलीला पेढा भरवत असते, मुद्दाम अर्जुनला पेढा भरवत असते आणि त्यांना चिडवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत महिपत आता मात्र आपलं जॅकेट घालून परत आपल्या गुंडाच्या वेशामध्ये येतो आणि म्हणतो, अगं साक्षी, तुझ्या हातून नाही तर माझ्या हातून पेढा खायचा असेल त्यांना. कसं आहे ना, तुम्ही मला कितीही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी बेलवरती सुटलेलो आहे असं म्हणत तो अर्जुनच्या तोंडाजवळ पेढा आणतो, त्याला भरवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन खूप चिडलेला असतो. चैतन्य त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि अर्जुन या सगळ्यांच्या नादी लागू नको, शांत बस असं म्हणत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो. महिपत म्हणतो, आणि हे माझे भावी जावई पण होऊ न शकलेले जावई यांना पेढा भरव. यावरती साक्षी म्हणते, अण्णा त्याला काही बोलू नका हा, म्हणजे कसंही झालं तरी होणारे जावई होते, झाले नाही ही वेगळी गोष्ट, त्याला तर पेढा मी बरोबर भरवणार असं म्हणत आपल्या हातात पेढा घेत चैतन्यच्या तोंडावरती पेढा फेकत साक्षी सगळ्यांच्या समोर चैतन्याचा अपमान करते. तो पेढा चैतन्याच्या कानाला लागतो. अर्जुनला खूप खूप राग येतो, पण कोर्टामध्ये आता कोणताही तमाशा करायचा नाही यासाठी आता मात्र अर्जुन शांत बसलेला असतो. इकडे आता खूप सारे कडवे बोल सुनावून साक्षी, महिपत, अरविंद पवार हे तिकडून निघून जातात. अर्जुन, सायली, चैतन्य बघत बसण्यापलीकडे त्यांच्याकडे काहीच उरत नाही. तोपर्यंत घरी आता पूर्णाजी आणि आता कल्पना या दोघीजणी खूप अस्वस्थ असतात. कोर्टात काय झालं असेल, काय निकाल लागला असेल, कोणाच्या बाजूने निकाल लागला असेल हा विचार करून करून दोघींनाही खूप त्रास होत असतो. तोपर्यंत तिकडे आता अर्जुन, प्रताप, सायली हे सगळेजण घरी येतात, सोबत चैतन्य पण असतो. सगळेजण खूप उदास असतात. त्यावरती कल्पना म्हणते, काय झालं कोर्टामध्ये, काय निर्णय लागला? यावरती पूर्णाजी म्हणते, बोला ना, काय झाले कोर्टामध्ये? त्यावरती मग मात्र इकडे चैतन्य सांगतो, महिपतला जेल मधून सोडलेला आहे, त्याला बेलवरती सुटका झालेली आहे. यावरती कल्पना म्हणते, पण हे कसं शक्य आहे? पूर्णाजीला पण धक्का बसतो. कल्पना म्हणते, अर्जुन अरे ही केस तर आपण जिंकलो होतो ना, कोर्टामध्ये डावपेच करत तू महिपतला खोटं ठरवलं होतंस ना, मग आत्ता? यावरती मग मात्र सायली म्हणते, साक्षीने केलेल्या आरोपामुळे जे पुरावे अर्जुन सरांनी सादर केले त्याची परत उलट तपासणी करायला सांगितलेलं आहे, तोपर्यंत महिपतला बेल मिळालेली आहे. यावरती मग मात्र कल्पना म्हणते, म्हणजे म्हणजे आपण जिंकलेली केस पुन्हा हरलो? असं म्हणत कल्पना अर्जुनला प्रश्न विचारत असते. अर्जुन इतका डिस्टर्ब होतो की तो आता कुणाशीच काही बोलणं टाळतो आणि धावत जाऊन आपल्या रूममध्ये स्वतःला लॉक करून घेतो. प्रताप म्हणतो, मी समजवतो त्याला. यावरती सायली म्हणते, बाबा तुम्ही पण खूप मानसिक त्रासातनं जात आहात, त्यामुळे तुम्ही नका या सगळ्यात पडू, मी समजवते त्यांना. असं म्हणत मग कल्पना आणि आता सायली अर्जुनला मनवायला जातात. तोपर्यंत प्रिया आणि नागराज हे शिकरेंच्या घरी येऊन त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करत असतात. प्रिया म्हणते, आपण केलेलं स्वागताची तयारी पुरेशी आहे ना? यावरती आता नागराज सांगत असतो, नाही नाही, एवढीशी तयारीने काय होणार आहे महिपतचं, दी महिपत शिकरे येत आहेत, पण ठीक आहे, आता आपल्या परीने आपण जी तयारी केली ती गोड मानून घेईल. तितक्यात महिपत आणि आता इकडे लगेचच दोघ जण येतात. साक्षी त्यावेळेला नागराज हातामध्ये बंदूक घेऊन बार उडवतो आणि या महिपत शेठ या, कसं वाटलंय आमचं स्वागत, जे काही आत्ता आम्ही स्वागत केले ते गोड मानून घ्या, असं म्हणत तिकडे दारूची बाटल्या आणि हे सगळं ठेवलेलं असतं. त्यावरती महिपत म्हणतो, ठीक आहे, आता जी तयारी आहे ती. यावरती प्रिया म्हणते, मी केले हो सगळी ही तयारी, म्हणजे या सगळ्या तयारीमध्ये माझा वाटा आहे. यावरती साक्षी म्हणते, अण्णा कसं वाटलं, म्हणजे आपल्याला त्या मूर्ख चैतन्य गडकरीचा असा सुद्धा कधी फायदा होईल असं वाटलं तरी होतं का तुम्हाला? पण त्या चैतन्य गडकरीचा आपण कसा फायदा करून घेतलाय बघितलं ना तुम्ही. या चैतन्य गडकरीला आता तरी या सगळ्या प्रकरणामध्ये आपण काही आता सोडायचं नाहीये. पण त्यावरती नागराज म्हणतो, महिपतचा या सगळ्यामध्ये क्रेडिट जातं बरं का. यावरती साक्षी म्हणते, नाही हा काका, या वेळेला क्रेडिट फक्त माझं आहे, कारण त्या चैतन्य गडकरीला ज्या वेळेला पहिल्यांदा मी घेऊन आले होते ना अण्णांच्या समोर, तेव्हा अण्णा माझ्यावरती खूप चिडले होते, तुम्हाला माहिती नाहीये. अण्णा सांगत होते की त्याला आत्ताच्या आत्ता ताबडतोब तिकडून पाठवून दे, पण मी त्याला काही पाठवलं नव्हतं. या सगळ्यामुळे चैतन्य गडकरी इथे असल्यामुळे हा सगळा फायदा घडलाय आणि या सगळ्याचं क्रेडिट कुणाला जातं तर फक्त आणि फक्त मला. यावर महिपती म्हणतो, हो तू चैतन्य गडकरीला आणलंच खरं, पण त्या चैतन्य गडकरीला इथे ठेवायची परवानगी कुणी दिली? मीच दिली ना परवानगी, त्यामुळे हे क्रेडिट मला पण जातं. यावरती आता मात्र चिअर्स करत सगळेजण आपले ग्लास हातात घेतात. त्यावर नागराज म्हणतो, प्रिया तू नको हे घेऊस, कारण तू घेतलंस ना तर उगाचच आम्हाला भारी पडेल. तुला या गोष्टीची सवय नाही, एकतर खोटं खोटं नाटक करताना आमचे नाकी नऊ आलेत, उगाचच हे सगळं करू नको, असं म्हणत प्रियाला ग्लास खाली ठेवायला लावत तिघजण छानपैकी ग्लासमध्ये दारू भरून पित असतात. इकडे अर्जुनची अवस्था खूप बिकट असते. घडलेला प्रकार त्याला सहनच करता येत नसतो आणि काय करावं काय करावं या सगळ्या तो विचारात असून तो आता रूममध्ये तो स्वतःला लॉक करून घेतो. रूममध्ये स्वतःला लॉक करून घेतल्यावरती त्याला सगळंच डोळ्यासमोर कोर्टात घडलेला प्रकार, साक्षीने केलेला अपमान, चैतन्यावरती फेकलेला पेढा, आपल्यावरती केलेला अपमान सगळं सगळं आठवतं आणि त्याला खूप वाईट वाटतं. एकटाच रूममध्ये अर्जुन आता या सगळ्यातून काय मार्ग काढता येईल याचा विचार करत असताना इकडे कल्पना आणि सायली दोघी जणी दारावरती थाप देतात. अर्जुन सर दार उघडा ना, घरच्या सगळ्यांना तुमची खूप काळजी वाटते. कल्पना म्हणते, अर्जुन असं वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, लवकर दार उघड बरं. अर्जुन म्हणतो, तुम्ही दोघी जणी इथून निघून जा, मला कोणाकोणाशी बोलायचं नाहीये, प्लीज प्लीज तुम्ही दोघी निघून जा, असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो आणि दोघींनाही जायला सांगतो. कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, तू इतका स्ट्रॉंग आहेस, वेड्यासारखं काहीतरी वागून स्वतःचं नुकसान करू नकोस. यावरती सायली म्हणते, सर सगळेजण खाली वाट पाहतायत, पण बराच वेळ होतो अर्जुन दार उघडत नाही. मग सायली म्हणते, आई आपण एक काम करूया, त्यांना त्यांचा त्यांचा वेळ देऊ दे, त्यांचा वेळ घेऊ दे आणि या वेळ घेऊन मग त्यांनी स्वतःचा स्वतः निर्णय घेतील काय करायचं ते, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता पडू नका, आपण त्यांना वेळ देऊया, असं म्हणत सायली आणि कल्पना खाली येतात. त्यानंतर मग मात्र बार काउन्सिलिंगचं आता कमिशन बसतं. या बार काउन्सिलिंगच्या कमिशनमध्ये एक वकील असतात रविराज आणि एक वकील असतात जोशी, ज्या जोशींना आता अर्जुनने सकाळीच मार दिलेला असतो, त्यामुळे जोशी ऑलरेडी चिडलेले असतात. त्यामुळे एक वकील विरोधात, एक वकील बाजूने आणि दोन वकिलांचे निर्णय व्हायचे असतात. पण जोशी आता आपला मुद्दा असा मांडत असतात की अर्जुनच दोषी आहे. जोशी म्हणतात, कसं आहे ना, तुम्ही साक्षी शिकरे यांना उगाचच अडकवण्याचा प्रयत्न केलात आणि वकिलीच्या नावाला काळीमा फासलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही ऑलरेडी आम्हाला दोषी धरून मोकळे झालेले आहात, तुमच्या मनामध्ये तुम्ही आम्हाला दोषी धरले, त्यामुळे बार काउन्सिलिंगचा निर्णय हा निपक्षपाती कसा काय होणार, असं म्हणत अर्जुन आता जोशींवरती डायरेक्ट आरोप करतो. जोशी म्हणतात, लक्षात घ्या, मी या बार काउन्सिलिंगवरती एक जज म्हणून आहे, तुम्ही मला असं नाही बोलू शकत, असं म्हणत जोशी आता अर्जुनला अडकवण्याचाच प्रयत्न करत असतात. पण इकडे घडतं मात्र वेगळं. या सगळ्या प्रकारामध्ये आपल्यामुळे अर्जुन अडकलाय हे चैतन्याला समजत असतं, त्यामुळे चैतन्य एक प्रेस कॉन्फरन्स घेतो. अर्जुन आणि सगळे सुभेदार परिवार घरी आल्यावरती अश्विन म्हणतो, दादा लवकर ये, चैतन्यने काय सांगितलंय बघ. चैतन्यने प्रेस कॉन्फरन्स घेत सगळ्यांच्या समोर कबूल केलेलं असतं की हा जो काही प्रकार घडलाय याच्यामध्ये अर्जुन सुभेदार यांचा बिलकुल हात नाहीये, या सगळ्यामध्ये मी एकटाच आहे. अर्जुन सुभेदार याच्यामध्ये क्लीन चिट द्यावी, कारण मी एकट्यानेच हे सगळं केलं होतं, अर्जुन सुभेदारचा ह्याच्यामध्ये तिळमात्र हात नव्हता. असं म्हणत चैतन्यने सगळे आरोप स्वतःवरती घेत अर्जुनला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. आता या सगळ्या प्रकारामध्ये चैतन्यला सोडवण्यासाठी अर्जुन नक्की काय करणार आणि या सगळ्या प्रकारामध्ये आता अर्जुन निर्दोष सुटून त्याची वकिली तरी त्याच्या हातात येणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.